पृष्ठ घ्या 158. मिळालं का? रामकृष्णादिकाच्या ब्रह्मत्वाविषयी विचार, ही गोष्ट चाललेली आहे, बरोबर आहे ना? नंतर बोलूया आपण. ब्रह्म निर्गुण असल्यामुळे इंद्रियाचा सन्निकर्ष होणे संभव नाही आणि इंद्रिय सन्निकर्ष झाल्याशिवाय प्रत्यक्ष ज्ञान होणार नाही, बरोबर आहे. आणि ब्रह्माच्या अपरोक्ष प्रत्यक्ष ज्ञाना वाचून, अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष ज्ञाना वाचून, तर सर्व संसार निवृत्ती परमानंद प्राप्ती होणार नाही. हा तर वेदाचा मुख्य सिद्धांत आहे. काय तुम्हाला तळ हातावरल्या आवळ्यासारखा ब्रह्माचा प्रत्यक्ष झाला पाहिजे, हे वेदाचं म्हणणं आहे. आणि तसा होत नसेल तर तुम्हाला परमानंदाची प्राप्ती नाही होणार आणि दुःखाची निवृत्ती होणार नाही, बरोबर आहे. हा तर वेदाचा मुख्य सिद्धांत आहे. आणि इथेच आपणाला ही सामान्य माणसं, नास्तिक मंडळी अडवतात, बरोबर आहे. आणि ब्रह्माशी इंद्रिय संबंध होणे तर शक्य नाही, मग ब्रह्माचे प्रत्यक्ष ज्ञान कसे होणार? हा प्रश्न लक्षात ठेवा. अशी शिष्याची शंका झाल्यावर पुराणामध्ये रामकृष्णादिकांना ब्रह्मता प्रतिपादन केली आहे. त्यावरून रामकृष्णादिकांच्या शरीराशी इंद्रिय संबंधद्वारा प्रत्यक्ष ज्ञान होण्यास हरकत नाही. काय काय सांगितलंय रामकृष्णादींना पुराणामध्ये काय ब्रह्मता सांगितलेली आहे. इथे आपले पंढरपूरचा काय विठोबा देखील काय ब्रह्मच आहे. प्रत्यक्ष ब्रह्म पंढरपुरामध्ये उभे आहे.
ब्रह्ममार्ग चुकले उघडे पंढरपुरा.
तेच मी आठवत होतो, मला आठवत नव्हतं.
नेनो ब्रह्ममार्ग
नेणो ब्रह्ममार्ग चुकले, उघडे पंढरपुराशी आले, उभे उभे केले
तो हा विठोबा, तो हा विठोबा निधान,
तो हा विठोबा निधान,
ज्याचे ब्रह्माधिकार
बरोबर आहे. उभे केले विटेवरी असा आहे. तर त्याला सगळेच वारकरी ब्रह्म म्हणजे परमात्मा रूपाने मानतायत की नाही मानतायत? मग त्याचं दर्शन होतं का नाही होत आहे? होत आहे. मग मुक्ती होईल की नाही होईल? होईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणणं आहे त्यांचं? म्हणणं काय? मुक्ती होईल. कारण पुराणामध्ये राम, कृष्ण, विठोबा या शिव यांना सगळ्यांना काय सांगितलंय? मूर्तिमत आहे, शरीर आहे आणि त्यांच्या प्रतिमा केला, प्रतिमाचं दर्शन होतं, मग त्यांचं दर्शन होतं. मग काय केलंय? आपला गावंढ्या एखादा रोज काय करतोय? मंदिरात जातोय आणि विठोबाच्या पायावर पाणी घालघाल घालतोय, नाही तर त्या लिंगावर शिवाच्या पाणी घालघाल घालतोय. आणि मारुतीचं मंदिर असेल तर एवढा लांब इथून इथून असं लावतोय. मग त्याला ब्रह्मज्ञान झालं पाहिजे. नाही, तो जाऊन गंध लावून तिथे मारामारी करून येतो. होय ना, बरोबर आहे ना. तर काय म्हणताय, त्यावरून रामकृष्णादिकाच्या शरीराशी इंद्रिय संबंधाद्वारा प्रत्यक्ष ज्ञान होण्यास हरकत नाही अशा पुराणवाद्याच्या शंकेचे खंडन करते वेळी रामकृष्णादी देवांची शरीरे ब्रह्म नाहीत असे प्रतिपादन केले आहे. बरोबर आहे ना? असं म्हटलं ना, अधोरेखा करू. आता इथे काय आपत्ती का आली? रामकृष्णादीची शरीरे ब्रह्म नाहीत असं तुम्ही चव्हाट्यावर उभं राहून म्हणू शकता का? नाही म्हणू शकत, है ना? सगळे भजने येऊन तुम्हाला दांडक्याने पेटून काढतील की नाही? नास्तिक कुठला आला इथे येऊ नको, आमच्या गावात राहू नकोस म्हणतील की नाही? म्हणणार ना. तीच गोष्ट सांगतात. अशा पुराणमतवाद्यांच्या शंकेचे खंडन करते वेळी काय, रामकृष्णाची देवाची शरीरे ब्रह्म नाहीत असे प्रतिपादन केले आहे. हे आपण गुपितपणे बोलतोय ना, आपली थोडी माणसं घेऊन लोकांमध्ये बोला तुम्ही, काय होईल तुमचं. ते पाहून सगुणोपासक भाविक भक्तास ग्रंथकार नास्तिक आहे असे वाटण्याचा संभव आहे. मग ग्रंथच बंद करायचा का?
नाही करायचं. पण सूक्ष्म विचार केला तर तशी शंका मनात आणण्याचे कारण नाही. बरोबर आहे ना? तशी शंका मनात आणण्याचे कारण नाही. त्या प्रसंगी वादाचा विषय रामकृष्णादिकांची सावयव सक्रिय शरीरे निरवय निष्क्रिय ब्रह्म आहेत किंवा नाहीत
एवढाच.
एवढाच विचार होता. काय त्या ठिकाणी विचार काय होता? रामकृष्णादीची शरीर कशी आहेत? सावयी आहेत आणि कशी आहेत? सक्रिय आहेत. ती निरवयव निष्क्रिय ब्रह्म आहेत की नाही एवढाच विचार करायचा. कोणत्याही विचारी मनुष्यात शरीर ब्रह्म आहे असं तो म्हणू शकतो का? कोणताही विचार कोणत्याही विचार माणसाला विचार, कोणत्याही विचारी मनुष्यात शरीरे ब्रह्म नाहीत असंच म्हणावे लागेल ना. तसे म्हटले तर पुराण वाक्यास अप्रमाण येते, त्याचाही परिहार करून इतर जीवांच्या शरीराप्रमाणे रामकृष्णादिकांची शरीरे काय म्हणलं दुसऱ्या शरीरासाठी भूतकार्य नाही. मग काय? केवळ भक्तावर अनुग्रह करण्याकरता इच्छेनुरूप साक्षात मायेची कार्यात अधोरेखा करा आणि हे लक्षात ठेवा. काय? केवळ भक्तावर अनुग्रह करण्याकरता ईश्वर इच्छेनुरूप साक्षात मायेची कार्य आहेत. एक. दुसरं काय? जीवाप्रमाणे रामकृष्णादिकांना केव्हाही देह आत्मा आहे अशी भ्रांती असते की नसते? बरोबर आहे. दोन नंबर वगैरे अभिप्रायाने पुराणकाराने रामकृष्णादिकांना ब्रह्मता प्रतिपादन केली आहे. पण हे सगुण उपासकांना पटणार नाही, त्यांच्याशी तुम्ही वाद घालू नका. बरोबर आहे ना? मग त्यांच्या कार्यक्रमात सामील व्हायचं की नाही? व्हायचं. विठोबाच्या दर्शनाच्या रांगेमध्ये राहिलं तर तुम्ही राहायचं का नाही राहायचं? राहायचं. बस आहे ना. आपणाला घेणं नाही आहे ना. आपणाला देखावा करायचा की आम्ही तुमच्यासारखे जाऊ, पण आम्ही शास्त्राभ्यासाने वरच्या पातळीवर आहे ना.
हा आपणाला करावा लागतंय. पाण्यात राहून माशाची वैर करता येतं का? मग सगळीकडे सगुणोपासक आहेत है ना, आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं की पारायणाला या, तर मग जावं लागेल की नाही? जावं लागेल की नाही? प्राण प्रतिष्ठा आहे, तुम या म्हणून आमंत्रण कार्ड दिलं तर तुम्ही जाणार का नाही जाणार? जाणार ना. असं नाही सांगणार मला काही घेणं देणं नाही, असं थोडं सांगेल. जसं आपण माती करायला जातो, मग सावड्याला जावं लागतं की नाही? श्राद्धाला जावं लागतं की नाही? मासिकाला जावं लागतं की नाही? आपल्या ह्याच्याविषयी काही घेणं देणं नसलं तरी जावं लागतं की नाही? जावं लागतं की नाही? तसंच इथे पण काय लोकव्यवहार आपण काय करू शकतो, तोडू शकत नाही. लोकात राहायचं आणि लोकव्यवहार तोडायचा हे जमणं शक्य नाही. आपणाला भूमिका म्हणून करावा हे ना, काय करावं झालं ते हे लक्षात आलं काय? काय पुराणकारांनी रामकृष्णाच्या शरीराला ब्रह्मता प्रतिपादन केलंय काय? ईश्वरेच्छेनुसार ती शरीरे मायेची कार्य एक, आणि जीवाप्रमाणे रामकृष्णादी केव्हाही देहात्म भ्रांती नसते. दोन या गोष्टी लक्षात ठेवायच्या. काय? रामकृष्णादीची शरीरे मायेपासून, मायेच्या साहाय्याने उत्पन्न झालेली आहे. एकमेव ब्रह्म माया रूपाने अनंत रूपे अनंत वेशे देखीले म्या त्यासी. पुढे काय?
बाप रखुमादेवी, बाप रखुमा.
हा, बाप रखुमा देवी वरो खुण बाणली कैसी. हे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अनंत रूपाने अनंत देव मी त्याला पाहिलेलं आहे, पण बाप रखुमा देवी तोच एकच आहे. बरोबर आहे, ही खूण आहे. तेव्हा या अभिप्रायाचा विचार करून नास्तिकाची शंका आल्यावर दूर करावी, पण आपल्यावर नास्तिकत्वाचा शिक्का बसू देऊ नये. बरोबर आहे. ग्रंथकार निश्चल दासजी यांनी पुढे ईश्वर स्वरूप पुष्कळ प्रतिपादन केले आहे. जोपर्यंत जीवाना देहात्म भ्रांती आहे तोपर्यंत ब्रह्म आत्म ऐक्य दोष प्राप्ती करता ईश्वरोपासना अवश्य करीत राहावी.
हो.
लाल करा. काय जीवांना देहाची आत्मभ्रांती आहे तोपर्यंत ब्रह्मा आत्मा ऐक्य प्राप्ती करता ईश्वरोपासना अवश्य करणी आहे. ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात? परमार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देतो.
पुरुषार्थ सिद्धी
बरोबर आहे ना? त्याला मोक्ष प्राप्त झालेला आहे, होय ना? त्याला कशाचीच काय जरूर नाही. आता भक्तीची जरुरी आहे का? योगाची, कर्माची काही जरूर नाही. मग त्याने काय बर्फात जाऊन त्या गंगेच्या पाण्यामध्ये रोज कमरभर बसून काय अनुष्ठान करत राहावं का? काय जरुरी आहे का? नाही ना, नाही ना जरूर. मग त्या गंगेमध्ये बर्फामध्ये मरून जावं का? त्याला सांगितलं कशाला मरून जातो, कशात बर्फात बसतो, सरळ महाराष्ट्रात ये. नाही ना? काय महाराष्ट्रात ये आणि लोकांसाठी कार्य कर. भक्ती पंथामध्ये रीग, रीग म्हणजे काय? रिग्न म्हणजे काय? दुसरं येऊ देत नसेल तरी त्याला ढकलून आतमध्ये घुस, प्रतिबंध करत असेल तरी आतमध्ये घुस. तर भक्तिपंथाचे लोक तुम्हाला येऊ देत नसेल तरी त्यांच्या कार्यक्रमामध्ये जावा, कीर्तनामध्ये जावा, प्रवचनामध्ये बसा, पारायणामध्ये बसा, है ना? आणि तुम्ही देखील भक्त आहेत असं काय करा, दाखवा. आणि हळूहळू तुम्ही काय करायचं, तुमचं काय, तुमचीही गोष्ट ऐकवा लोकांना, तुम्ही त्यांच्यासारखेच आहेत असं समजल्यानंतर ते काय करतील, तुम्हाला ओळखतील. आणि एखादं तुम्ही वेडवाकडं बोललं तरी सहन करतील. इथे आम्ही आलो त्यावेळेला कडक होतो अत्यंत, बरोबर आहे ना? है ना? इथे सकाळी आम्ही काय करायचो, सकाळी आम्ही पूर्ण शांतीपाठ म्हणायचो, नंतर भगवद्गीता म्हणायचो, संध्याकाळी शिवमहिम्न स्तोत्र आम्ही म्हणायचो, बरोबर ना? तिथे काकडा किंवा अभंग याचं काहीच नव्हतं. एकादशी सुद्धा त्यावेळेला सुरुवातीला नव्हती. ते श्रीकृष्ण व्यवहारे वगैरे होते.
ते एका वर्षाला त्यांचं काय ते संजीवन समाधी, हा आता जो येतोय तो दिवस संजीवन समाधीचा दिवस ज्ञान माऊलीचा, ते जाऊन त्या विहिरीकडे जाऊन ती 5-10 मंडळी जाऊन त्या ठिकाणी काय करायची म्हणायची. मला भिवून असायची, हा माणूस करू देणार नाही म्हणून आम्हाला, आहे ना. शिकायला तर आलो आहे, पण आमचे जे काय आहेत गोष्टी ते आम्हाला हा माणूस करू देणार आहे, कठोर आहे म्हणून. नंतर काय हळूहळू त्यांचं हे सगळं बघून म्हटलं ठीक आहे, माझ्या जसं रामाशिवाय नाही भेद आहे ना, राम आणि शिव याच्यामध्ये काय भेद नाही. त्यांनी जरी म्हटलं त्यांचं तरी माझ्या शिवाचंच म्हटलं जातं. आणि मी कधी एवढा अभिमान केलाच नाही. मी म्हटलं खुल्ले आम तुम्ही काय करा, माझं बंद करून टाका आणि तुम्ही काय करता, सकाळी तुम्हाला काकडा म्हणायची हौस आहे ना, मग करा काकडा करा. संध्याकाळला तुम्हाला भजनं म्हणायचे, आम्हाला भजन करायचं, करा, काही नाही, करा करा. एका कीर्तनही ठेवली, सगळी केली है ना, मुलांनाही ठेवलं या ठिकाणी, वारकरी शिक्षण संस्थाही काढली. याला रिगणं म्हणतात. काय म्हणतात याला, काय म्हणतात? रिगणं म्हणतात. घ्या भाऊ, तुमच्यासारखे आम्ही वागतो है ना. मग त्याच्यामधून 25 लोक मिळाले की नाही, वेदांत शिकणारे 25 लोक मिळाले है की नाही. मनुष्याणाम सहस्रेषु कच्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कच्चिन माम वेत्ति तत्वतः. हजारो मनुष्यामध्ये कोणीतरी एखादाच माणूस माझ्यासाठी काय मला प्राप्तीसाठी प्रयत्न करत असेल, आणि त्या हजार विरळा त्या हजारामध्ये कोणी एखादाच माणूस मला तत्वाने जाणण्याचा प्रयत्न करणार, बाकीचे गेले. मग ते एका माणसासाठी आम्ही धरण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. लक्षात येत आहे का? हे 20-25 लोक तरी तयार झाले ना, बस झाले. हे जरी म्हणाले की बा आम्ही मुक्त झालो भाऊ, तरी खूप झालं का नाही झालं? ही पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती रिघाला भक्तिपंथी. भरकी भक्ती मार्गामध्ये तू रिघ, तू असं वर्तन ठेव की भक्ती पंथामधल्या लोकांना देखील हा माणूस आपला आहे असं वाटावा.
आणि मग तुझं काय सांगायचं ते सांगत जा, है ना. मग त्यांची मानसिकता ऐकण्याची तरी असते ना. आता आम्ही या वेशात आहोत तर संन्यासी आहोत की नाही, पण ही मंडळी आपणाला आता ह्या काही विरोधी आहे असं म्हणत नाही, हा आपलाच माणूस आहे, यांना काय असतात, आम्हाला मान्यता प्राप्त झाली की नाही, कोणामध्ये, या सगळ्या याच्यामध्ये आदर देतात की नाही, साधक मंडळीसुद्धा येतात की नाही, येतात. आमचे कठोर वचनं असली काही असली तरी ह्यांना हे खरे आहेत असं मानणारे लोक आहेत की नाही, आहेत. तर हे आम्ही उदाहरणाने घालून दाखवलं. आम्ही त्या ठिकाणी गंगेच्या काठी राहून बर्फात राहून मेलोही असतो, जगाला काय उपयोग झाला असा, है ना. जग कशासाठी, साधू संत कशासाठी येतात, जगासाठी ना.
मोक्षाची सोडी बांधी करी.
हा,
कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी.
मुक्तीची सोडी बांधी करी, बरोबर. घ्या मुक्ती घ्या, नको गुंडाळून ठेवतो, है ना, सोडी बांधी करी, है ना. आयुष्य काय हे लागलं की नाही, भक्ती करा, खूप भक्ती करा, पण भक्तीची परिणिती कशामध्ये झाली पाहिजे, ज्ञानामध्ये झाली पाहिजे. आणि हे सगळे संत ऋषी मुनी वेद वेदांत अगदी पुराण हे सगळं सांगतायत. मग त्याच्यासाठी जो येईल त्याचं स्वागत आहे, नाही? बालकं आली आहेत बघा, आली आहेत ना, आहेत ना. चला, जोपर्यंत जीवांना देहात्म भ्रांती आहे तोपर्यंत ब्रह्मात्मैक्य बोध प्राप्ती करता ईश्वरोपासना अवश्य करणीय आहे. जोपर्यंत हा बोध होत नाही तोपर्यंत केलं पाहिजे. आणि बोध
दिखाव्यासाठी करायचं.
झाल्यानंतर काय, जगासाठी करावीच लागणार आहे, दुसरे भक्ती करावे म्हणूनही करावी लागेल की नाही.
लोक
हाच वैष्णवांचा सिद्धांत आहे. काय वैष्णवांचं काय समज,
यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तद्देवेतरो जनाः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते.
जे तुम्ही श्रेष्ठ माणूस ज्या तऱ्हेने काय करतोय, जो मार्ग दाखवतो, जे प्रमाण म्हणून उभं करतोय, त्याप्रमाणे इतर लोकही मागणार ना, बरोबर आहे ना. लोक नास्तिक होतील अशा तऱ्हेने तुमचं वर्तन असता कामा नये. मग लोक भक्ती करायला लागले तर हरकत नाही, हरकत आहे की नाही, लोक भक्ती करतील. आता ही 11वीची पोर आहेत, है ना, 10वी त्यांची झाली, आता औपचारिक शिक्षणामध्ये त्यांना काही गोडी नाही, पण श्यामसुंदरने या 7-8 लोकांना जवळ करून ठेवलेलं आहे.
आणि व्याकरण शिकवत आहेत, पंचीकरण शिकतायत ते पोरं, बरं का. आणि आता इथे येऊन बसलेली आहेत, तर यांनाही हे थोडेसे मिळाले की नाही. 100 लोकांवर तुम्ही प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये 5-10 लोक तुम्हाला काय मिळणार आहेत. आणि हीच वेदांताचं ज्ञानाचं असंच आहे की त्यांना खूप कष्ट करावे लागतील, हाताला फारच थोडं लागेल. बरोबर आहे. भक्तीमध्ये कोणी येऊ शकतो, काही वेड बांगड कोणी येऊ शकतो, पण इथे जातीचे पाहिजे कोण येरा गबाळ्याचे काम म्हणून, हे लक्षात येत आहे. मग हे समजा तुम्हाला कळेल. आणि बोध प्राप्तीनंतरही हे म्हणतात बघा, बोध प्राप्तीनंतरही यावत जीव सहज स्थितीची उपासना बोधवानाचीही असतेच. एकंदरीत श्रवणाची तीव्र इच्छा होईपर्यंत सर्व जीवमात्रांना ईश्वर उपास्य ही गोष्ट निर्विवाद आहे. श्रवणाची तीव्र प्राप्त इच्छा होईपर्यंत नाही, श्रवण केल्यानंतर देखील त्यांनी काय करा, लोकांना लोकसंग्रहासाठी देखील काय केले पाहिजे, ईश्वरोपासना केली पाहिजे. आणि शरीर तुम्हाला साथ देत नसेल तर गोष्ट वेगळी आहे. सकाळच्या वेळेला थंडी असते, बाहेर गेलो की मला खोकला येतो, माझा तो जाऊ देतो, बाहेर जाऊच देत नाही, हे ना. इथेच राहा, आम्ही बघतो, सगळं करतो, आता काय करू शकणार, हे ना. झालं ना, इथे समाप्त झाला.